सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. सायंकाळची वेळ झाली, छान मस्तपैकी लाइटिंग लावल्यात, चमा चमा चमकत्यात. इकडच्या झाडांच्या लाईटी काय त्यांनी लावल्या नाहीत, कामन सोडवल्यात काय माहिती लावलेल्या. पाऊस येतोय ना, मग पावसाने ती जायला लागलं सगळं बल, त्याच्यामुळं त्यांनी हे केलं, काढून ठेवल्यात. आणि घरात चाललाय स्वयंपाक. छान अशी घटस्थापना केली मस्तपैकी, साध्या पद्धतीने जमेल तशी गावाकडची पद्धत असती, साध्या भोळ्या बायका असतात.
करायची आता. मला बटाटच करणार फराळीला आणि तुम्हाला बी त्यातच परत मसाला टाकणार.
कशाला मसाला?
मग नुसत्या मिरची
चटणी आणि हिरवी मिरची शेंगदाण्याचं त्याला काय झालं खायला? त्याला काय मसाला टाका म्हणणे नाही, काय नसतं आता तसं.
करू का खाते नाही?
हा, काहीच अडचण नाही. आज सगळं धारफेर काढून ओके मध्ये सगळं काम आवरलं.
आणि ती परात गिर.
दादा परात दिरा. पाणी आहे का जारमध्ये? जारवाला काय येई नाही तर.
आधी परात दी म्हणल्यावर.
तान्हेने मरण मी आता.
बरं, तुम्हाला बी करते मग.
त्यातलंच करायचं आता, कुठं अपदत बसायचं सारखं डबल डबल. आहे का त्यात भांडं?
हा.
ती थोड्या मिरच्या टाकल्या होत्या.
आणि घ्या की मिरच्या, हिरव्या मिरच्या मस्की आहेत त्या, त्या मिरच्याला मिरच्या लागल्यात की आपल्या.
लागले ते की आले की नवचंद गाठली की त्यांनी.
नवचण गाठली बाया, त्यांना कळलं असं उपास आहे मालकिणीला. मग एक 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 का होईना यावाव त्याला. एका झाडाला एक मिरची आली तर तेवढे चार साऱ्या बनवला तर रोज तेवढं जाते ना.
आणि भेंडी बी आली बरं का हो.
आणि भेंडीची भगरीची भाकरी, भगर भगरीची भाकरी, भेंडी, बटाट हे चालतं. म्हणजे काय नियम असेल होय आता तेवढं चालतं, बाकी चालत नाही.
बटाट बगरे तर या उपासाला सगळंच चालतंय. बटाट, रताळी, बगर आणि फळं तर काय असते.
फळं तर काही बी चालतात का, माणूस काही पण खातं. पण आजचा दिवस आहे, आता उद्या परवा येईल आणायला सगळं होया त्या.
उद्या आणायचं.
उद्या आणायचं सगळं, भगरीचं पीठ आणायचं, भगर आणायची. शाबू मग घरात 1.5 किलो आहे, पण आमच्या आत्या म्हणतात मला नको शाबू, मला नाही आवडत खायला.
मला ते गिळतच नाही ते काय.
आमच्या आत्याला नाही शाबू खायला आवडत. शाबू खात्यात फक्त पोरं, पोरांनाच आवडतो लय, ज्ञानाला अण्णाला.
बस होईन का तेवढी मिरची?
त्याच्यामुळे आमच्यात शाबू करतो आम्ही, पोरं खात्यात त्याच्यामुळे त्यांना आवडतो.
कशी दुखती बघितलं का? तिने एक दुकानच मांडलंय आता.
आता काय तरी आणलंय सरपण तसलं, पण आता काय पेटते का नाही काय. मग अशी जाऊन आणलं बाहेरच्या चुलीला एक कवळा, आतल्या चुलीला एक कवळा, आपला तसाच आणलं मोडून. काय आता
असं ते.
होऊन दे दमाने, काय आता मच्छर पण चावत नाही तर.
फुलं नाही पेटावल्या मच्छर खाऊनच
2-4 दिवस खूप तकलीफ झाली खूप, त्याच्यामुळे आज एकदम निवांत आराम. काय असेल ते असेल म्हणलं, काय इलाज नाही आता.
होईल की मग.
कसं होईल तसं होईल.
मला जागाच उचललं नाही आता असं झालं.
रोज रोज काम आहे, त्याच्यामुळं हातपाय चालायचं बंद झालं, त्यामुळं काही कामच करू वाटत नाही. बाहेर पण खूप छान असं वातावरण झालंय आणि पाऊस यायचा टायमिंग झालाय, कारण का इजा इतक्या लावतात ना, आणि असलं आबाळ इतकं असं नारंगी नारंगी लाल असं वेगळंच कसं आबाळ आलेलं आहे.
हम्म.
आणि हा येणार की इजा लावते धोका इकडं.
लाल लाल आबाळ आले का नाही मग पाऊस येतो.
आधी खाली तिथं लावत होत्या खाली अशा, पण आता वरवरती यायला लागल्यात इजा चमकायला.
हम्म. येईल पाऊस बी आला.
पाऊस येणारच आहे की, म्हणतात 9 दिवस हाय पाऊस, मग काय माहिती आता.
आता रात्री सुरुवात केली की.
आणि खरंच आपल्या शेतकऱ्यांना पावसाची गरज आहे, पाऊस पडलाच पाहिजे. आता नाही पाऊस पडला तर परत पाऊस बंद झाला, आता नाही पाऊस येत, आता पुढल्या वर्षीच पावसाळ्यात. <laughs> होय, कवा तरी पडला तर पडला.
हा हा, पोळा पोळा झाल्या की बोळा पाऊस होतो.
पण नवरत्नान घावतं आपलं. कमी जास्त पाऊस पडला म्हणजे नेमकं आपलं संक्रांती येते, संक्रांतीपर्यंत पाणी जातं मग आमच्या विहिरींला.
हम्म.
आता तर भारतात बाया पाजराने गच रोज आखी उपासली तरी भरती या तेवढीच.
हा.
मग कसं परत पाणी कमी पडतं ना, म्हणून आता गरज आहे
आता पाऊस आला ना तर म्हणजे हा
आपल्याला सक्रातीपर्यंत पाणी जातं, सक्रातीच्या पुढं, नाहीतर मग सक्रातीच्या आधीच आम्हाला पाणी कमी पडतं.
पाणी कमी म्हणजे काय मग तर काय खरंच नाही.
हम्म. हम्म.
ही किती घडीचा पावसाळा आणि 12 महिन्याचा उन्हाळा आहे.
हम्म.
पाऊस किती दिवस असतो.
लागतं शेतीला बी पाणी असं त्या तर पेटली मस्तपैकी चूल.
परत ना एकदा ऊन पडायला लागलं की झालं, गेला पाऊस की गेला, एकदा गेला की गेला. तो 12 महिने म्हणलं तरी तोंड दाखवीत नाही.
आणि घरात गेल्या वर्षी लय जाणवलं, लय वाईट.
हो तरी नाही ग, परत ना आला ना आपल्याला, त्याच्यामुळे नाही जाणवलं.
हम्म.
उलट पाणीच कमी पडलं नाही यंदा.
हम्म. अरे देवा, काय झालं काय झालं.
हं, चालतंय.
असू द्या. तर माझा संपलाय रिचार्ज, एक 8-10 दिवस झाले रिचार्ज संपलाय. फोन लावायचा यायचा जायचा विषयच नाही. <laughs> नाही फोन येतोय पण मला कुणाला लावता येत नाही.
होय.
आणि व्हॉट्सअप कॉल माझे जवळचे म्हणजे लय जणांचं नाही तर 2-4 जणांचं व्हॉट्सअप कॉल मला लावता येतात, बाकीचं माझं व्हॉट्सअपला न घेतलंच नाहीत नंबर. ज्यांनी कुणी माझं ॲड करून घेतलं त्यांच्याकडेच आहेत. मी अजून कुणाला ॲडच करून घेतलं नाही व्हॉट्सअपला, तर मग मला कुणाला फोनच लावता येत नाही. आणि ज्यांना कोणाला वाटत आलं तर ते लावतात आपलं लयशी करून.
मग काय.
कोण लावायचं फक्त आमचं लय फोन येतात फक्त आमच्या बापूंचं. रानात गेलं इकडे गेलं, मोटर बंद कर, मोटर चालू कर, आमकं कर, फलानं कर, इथं जा तिथं जा, तिथलं हे असं कर तिथलं तसं कर. लय फोन म्हणलं तर बापूच फक्त.
हो.
असू द्या तर बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. आणि सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांचं आनंदी सुखमय आणि सुवर्ण असं जीवन.
आणि कसं आहे, ज्याला नवराता नाही का ना आता, आता इथून पुढं 9 दिवस एक तर शांतता, करायची.
<laughs> हा. हा.
म्हणजे जे कटकट जे करतं का नाही घरात, ते कटकटी बंद करायच्या 9 दिवस, कारण की आपल्या घरात लक्ष्मी वास करते.
हं. आणि जितकं स्वच्छ ठेवल ना इतकं समाधानी आनंदी स्वच्छ राहताल ना तितकं
स्वच्छ निर्मळ आणि आनंदी. कटकटी भांडण तंटा एकदम खुल्ल अजिबात करायचीच ना.
असू द्या. <laughs> काही असतात गोष्टी.
किती राग आला ना तरी
लय राग आला, कंट्रोल कंट्रोल कंट्रोल.
लक्ष्मीनेच कंट्रोल करायचं.
<laughs> मी किती कंट्रोल करते तरी पण वय आता
हा नाही नाही, भांडणं तणणं सगळे व्यवस्थित बंद आजपासून.
असू द्या. आमच्या आत्या सांगतात ते चांगल्यासाठी सांगतात.
कुठल्या
ज्यांना पटतं त्यांनी घ्या, ज्यांना पटत नाही त्यांनी राहून द्या. आणि आम्ही
नाही नाही, सगळ्यांनीच घ्यायचं, म्हणजे भांडणं तणणं बंद आजपासून.
हा, आणि माझं ना आत्याचं कसं असंच असतं, कुणाला आवडतं कुणाला आवडत नाही.
कुठल्या भांडायचं नाही.
कोण म्हणतं सुनाच्या सासूच्या जीवावली हाया अमकीच हाया, आयतं खाती तमकं खाती, रोजच स्वयंपाक करायला लावती. ज्याच्या त्याच्या ज्याच्या त्याला गोष्टी माहीत असतात त्याच्यामुळं.
मला स्वयंपाक करायला आवडतं, कारण की ती सगळं बाहेरचं करते म्हणले मला स्वयंपाक करायला नुसतं काय होतं या. ती माझं सगळं मला कधी धुणं धुवून देत नाही.
<laughs>
कुठनं गावाहून आली माझी चार चार साड्या साचलेल्या असल्या तरी ती पेटीतल्या काढून म्हणलं तरी पिशवीतल्या धुती.
नाही, काय काय ना लय प्रश्न पडतो की सासूला का स्वयंपाक करायला लागतं? त्यांना काय सांगायचं बाहेरचं किती काय काय याप असतं शेतकरी माणसाला.
नाही नाही. आणि मग माझं सगळं काम करते म्हणल्यावर मला नुसतं नेट आहे का दोन भाकरी थापायला? ती भाज्या बी करते, कवा कवा करते मी असं बसून मला उलटा काय अडचण आहे का?
आणि म्हाताऱ्या माणसांना बाहेरची कामं करायला लावायची ना आपण घरातली करायची ती बरं दिसतं का हो?
नाही नाही, ती सगळं माझं काम करते म्हणल्यावर मला काय अडचण आहे? त्यांचे कपडे चार चार ड्रेस रोज धुती म्हणल्यावर त्यांचं बी मंदरणी माझी बी करते म्हणल्यावर मला नुसतं स्वयंपाक घालायला काय फरक पडतो या?
हा नाही, म्हणजे कुणाला कळतं कुणाला कळत नाही.
हा
त्या एका एका कुणा कुणाला वाटतं की बाया ही काय करते, मोकळ्यात नुसती बसती नुसती व्हिडिओ काढते.
तसं नाही, मोकळ्यात नाही ती सगळं माझ्या हाताखाली करणार, भांडी घासणार, झालवट करणार, जा परत ना गुरांची धारा काढणार, खाया टाकणार, गोळी ठेवणार, लांबती बांधणार, आणून बांधणार, पाणी दाखवणार, परत ना बाहेरची सगळी झाडून काढणार, घर वट, आणि शेवट भांडी घासणार, च्या करून आयता मला देणार, मी नुसती स्वयंपाक करते.
मग काय? आणि शेवटी भाज्या असतात करायच्या. आणि रानातलं काम असल्यावर तर कंटिन्यू कामच करावं लागतं. घरचं आवरून रानातलं करून रानात येऊन आणि घरचं करावं लागतं. त्यामुळं ते आमच्या दोघीलाच माहिती ते आमचं काय कंडिशन आहे आणि आम्ही दोघी कसं काय करतो ते आमच्या आम्हालाच माहिती.
हा
त्यामुळं बाकीच्यांना नाही एवढं समजायचं वय आता.
आणि कसं तिने आपली मंदरणी केली तर आपण बी तिची करावं लागते. कसं जीव तिथून सगळ्याचा सारखाच असतो. समजा तिने नाही आपल्याला काय हिडक जिडक केल्यावर मी तरी कशाला भाकरी कालवून तिला करून घालती या? मी बी हिडक जिडक करणार की मग मला राग येणारच की थोडाफार.
मग काय.
तसं नसतं राग, म्हणजे सगळ्यांनीच कंट्रोल केला का नाही? आणि कसं असतं, सगळ्यांनीच कळून घेतलं तर सगळ्यांना, तर नाही कळून घेतल्यावर काहीच नाही. मग गोडीच्या पोटी हाती जिरतो, असा सी फुट ना सुई सुद्धा जिरत नाही, लगेचच मग ती उकरू उकरू निघते बाहेर.
हा, त्याच्यामुळं कसं सगळीच अशी सुखी सासू सुना,
अशीच राहा. म्हणजे कसं असतं माहितीये का शेवटी?
सासू सुना सगळी आनंदात राहा. कोणीच कोणाला दुखू नका आणि दुखू आवलं तर काहीच संग येणार नाही. शेवट काय आहे, मातीचं मोल मातीलाच जाणार.
हो.
धनी कुणाची मातीचीच आहे शेवट.
आणि ज्यांना कळलं त्यांनी घ्या, ज्यांना नाही कळलं त्यांना असू द्या, पण आम्ही दोघे अशाच आहे. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री आणि खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्ही सगळे खूप आनंदी, सुखी, समृद्धीने सगळेजण राहा.
मग भांडणं तंडणं कुणीच करायची नाही तर 9 दिवस
हा, आणि तुमचं सगळ्यांचं चांगलं हो, त्याच्या पाठीमागं आमचं हो.
लय चांगलं व्हावं त्यांचं, तर इतकं चांगलं व्हावं आपल्या परत त्यांचं चांगलं व्हावं,
आणि मग त्यांच्या पाठीमागं आमचं.
सगळ्याचं चांगलं व्हावं. तुम्हाला आशीर्वादच आहे माझा सगळ्याला.
हम्म.
आणि जेवढी माझं व्हिडिओ बघचाल आणि जेवढी तुम्हाला आनंद वाटेल, जेवढं का चांगलं कमेंट करताल तेवढं तुम्हाला सगळ्यांना माझा आशीर्वाद आहे.
बाळा घे जार, चल. आखी तेवढी जार घ्यायला पळतच निघते, बाकीचं काम कर म्हणलं की जीवावच येतं तिला. असं त्याचं बाय तो का जारवाले.
उडून टाकतील लोकांचं ज्या.